नमस्कार मित्रांनो, आज की नाही मैदान संपन्न होतं तुम्हाला माहिती आहेच. आणि एक टॉपचा सेमी सुटला, ती म्हणजेच सेमी क्रमांक सहा सुटला आणि तास क्रमांक एक वरतीच म्हणजे पब्लिकनीच आज होता, ती म्हणजेच महाराज बकासूरचा भाऊ महाराज आणि त्याच्याबरोबर होता दुश्मन. एक टॉपची जोडी आज आपल्याला पळताना दिसली. पण आज गाडी मित्रांनो सेमीला सुट्टीलाच गाडी फॉल झाली वाटते, स्पष्ट दिसतंय की फॉल झाली आणि पुढं काहीच समज समजलं नाही कसं काय झालं काय झालं. आज वाटलेलं की महाराज तर गुलाल घेईन, फायनलसाठी पात्र राहील, कारण की बकासूरची पण सेमीला हार झाली, वादळची पण सेमीला हार झाली आणि आज महाराजची पण सेमीला हार झाली. दोन मैदानमध्ये गाडी फॉल झाली आणि तिसऱ्या मैदानामध्ये पण आपल्या महाराजची गाडी पुन्हा एकदा फॉल झाली. काही समजत नाही आहे कसं काय होतंय. महाराज टॉपचा नंदी आणि टॉपमध्ये पळतो, तुम्हाला माहिती आहेच. आणि आज वाटलेलं नक्कीच महाराज फायनलसाठी पात्र राहील, पण आज महाराजचा पण पराभव झाला. सुट्टीलाच गाडी फॉल झाली वाटते, चांगली पाहिली पण सुट्टीलाच कडरीच गाडी होती आणि सुट्टीलाच फॉल झाली वाटते मित्रांनो, कारण की पुढं सर्व नंदी आली पण महाराजची गाडी दिसली नाही, पुढं दिसलीच नाही गाडी. मात्र डायरेक्ट मैदानातून बाहेर गेली असेल दुसरीकडे, म्हणजे पळून साईडला गेली असेल साईडने, पण आज गाडी फॉलच झाली. काहीच का नाही समजत नाही आहे की महाराजचा पराभव कसं काय होतोय, गाडी फॉलच कसं काय होती सारखं. टॉपचा नंदी आणि आज वाटलं नक्कीच काहीतरी करेल. सेमी क्रमांक सहामध्ये महाराज आणि दुश्मन टॉपचीच गाडी होती, आज वाटलं नक्की काहीतरी करेल, पण गटाला चांगला पाहिलेला, गटाला टॉपचं स्पीड लागलेलं, पण सेमीला मात्र आज पराभव झाला महाराजचा. आज नक्कीच महाराजने काहीतरी केलं असतं, मधून गाडी पाहिजे होती मित्रांनो, मधून गाडी असती तर नक्कीच काहीतरी केलं असतं, पण पब्लिकने असल्यामुळे थोडंसं पण माहितीच गाडी काय होती. आणि महाराजचा आणि दुश्मनी टॉप जोडीचा आज पराभव झाला, खूप वाईट वाटतंय, पण शेवटी नशिबाचा खेळ असतो, नशिबाच साध्याही नाही आपल्या बकासूरच्या दावणीला. खरंच बकासूरची पण गाडी मला माहिती आहेच, दोन वेळा म्हणजेच माहीत म्हणजे पराभव झाला सीमेला दोन वेळा, परत वादळचा पण पराभव झाला, परत महाराज तर तीन वेळा मित्रांनो तास पलटी गेलं. काहीच समजत नाही आहे कसं काय होतं आहे. महाराजचा पण तास पलटी केला मित्रांनो, सीमेलाच तास पलटी केला, म्हणजेच सुट्टीलाच गाडी बाहेर गेली. खूप वाईट वाटतंय, पण जाऊ त्यांना, लवकरच आपला महाराज पण कमबॅक करेल. आज पण चांगली गाडी पाहिलेली गटाला, पण शेवटी न- सीमेला नशिबाने साथ दिला नाही, तर महाराजचा पराभव झाला मित्रांनो. तर चला.